सगळ्या शांत माझा ऐकत आहे का सगळ्यांना?
मागे या ना.
सगळे मला शांत राहिले तर आवाज येणार.
भाऊचा लाईव्ह आहे, भाऊचा मोबाईलचा लाईव्ह आहे.
आज
मग इथं बसा ना भाऊ, जागा द्या ना त्यांना.
2024च्या निकालात आपण एक चांगला लढा दिला.
भाऊ जागा घ्या ना.
लढा देत असताना आपण आपल्याला त्या ठिकाणी जे शासनाची काय म्हणतात, त्या शासनाची जे खेळी जी झाली, भाजपची जी खेळी झाली आणि त्या खेळीमुळे आपला पराभव झाला. काय झालं, त्यांनी आपण 2,500च्या आघाडीवर होतो. आघाडीवर असताना त्यांनी त्या ठिकाणी काही मशिनीमध्ये घोळ आणला आणि नारायण कोचा हरामखोर नारायण कोचाला त्या ठिकाणी अधिकाऱ्याला काही पकडून त्यांनी मॅनेजमेंट केलं. थांबा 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 थांबा, अरे थांबा बाबा, थांबा, अरे थांबा ना रे, थांबा ना, ते राहिले ते झालं आता. तर आपण शासनाला त्या ठिकाणी जाब विचारून रिकाउंटिंग करून आपण त्या ठिकाणी मागणी केली. श्रीमंत बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला होता, त्यांचं गोलही करून दिलं. बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्या ठिकाणी अर्ज आणि पुरी रेकॉर्डिंग जी झाली त्या ठिकाणी तो आमदार आला, आमदार भेटला, पहिलेच विषय दाखवला, असं काहीतरी सिस्टम त्या ठिकाणी झाली, ती सगळी रेकॉर्डिंग आपण कायदेशीर अर्ज देऊ सगळे आपण मागितले आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आपलं हायकोर्टात जाऊन आपण ती लढाई लढणार आहोत, पण आपण इथं थांबणार नाही अजून. या ठिकाणी घोषणा देऊ नका कोणी, लगेच कोणी घोषणा देऊ नका, पुन्हा हे मला जे जे आश्वासन आपण दिले,
काका नंतर नंतर नंतर
आपण जे जे आश्वासन त्या ठिकाणी दिले होते ते नगरसेवक नसताना आपण करू शकतो. आज मी तुमच्या माध्यमातून सांगतोय साहेब, मी पहिलं आश्वासन हे दिलं होतं, या प्रभागातले सगळे अनलिगल दारूबद्दल अड्डे बंद झाले पाहिजे.
खाली बस ना. हात दुखायला मग.
या ठिकाणी कोणत्या भाजपचे दलाल या तिकडं, या ठिकाणी कोणत्या भाजपचा नेता इकडे आला पाहिजे नाही. हे सांगतोय या काँग्रेसचा खासदार, ऐका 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 ऐका, या ठिकाणी आपण आता याच्यानंतर एकी दाखवायची, आता कशी एकी असते ते आपण दाखवू.
या ठिकाणी ना कल्याण काळे येणार ना भाजप कोणी आमदार नगरसेवक येणार. त्यापुढे जाऊन सांगतो, जे जे भाजपचे दलाल या ठिकाणी असेल त्यांनी आता नीट राहा. आम्ही कोणाचे दलाल नाही, आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे कार्यकर्ते आहे, भीम सैनिक आहे, म्हणून तुम्हाला खुलं आव्हान देतोय. त्यांनी सिरियस घ्यावं, मजाकमध्ये घेऊ नये. त्यांना असं वाटत असेल की माहोल झाला झाला संपलं, विषय तसं होणार नाही. यानंतर जे बी दारूचे अड्डे बंद चालू होतील त्या ठिकाणी पुन्हा ताकदीने आपण जाणार, जाणार की जाणार? मुकुंद पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपल्याला डीसीपी साहेब आपल्याकडे आलेले आहेत. डीसीपी साहेब जे दारूचे अड्डे ते आपल्याला बंद करूनच देणार आहेत. त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आपलं.
टक्केवारी टक्केवारी.
हे भाजपचे दलाल, भाजपचे जे आमदार, काँग्रेसचे खासदार यांच्यामुळे चालू आहे, हे लक्षात घ्या. यानंतर आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून पोलिसांना सांगतोय, मुकुंदवाडी पोलीस स्टेशन असेल या शहरातले पोलीस कमिशनर असतील, आमचे डीसीपी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर यानंतर ह्या प्रभागामध्ये 24 प्रभागामध्ये पूर्णच
छत्रपती शिवाजी महाराज.
दारूचे अड्डे एकही चालू नसणार आहे. सांगून देऊ आपण सगळं. संतोष मुकुंदवाडीचे दारूचे अड्डे, संजय नगरचे दारूचे अड्डे, संघर्ष नगरचे वटवाडीचे अड्डे हे सर्व या ठिकाणी बंद राहिले पाहिजे. याच्यासाठी जर चालू झाले तुम्ही सगळे ताकदीने येणार ना रोडवर. पहिला शब्द होता की तुम्ही दारूचं दुकान बंद करणार. माझा पहिला शब्द होता की आपण निवडून आल्यानंतर दारूचं दुकान बंद करणार किंवा नाही आल्यानंतरही बंद करणार. त्यामुळे आजपासून दारूचे अड्डे सगळे बंद राहील.
यानंतर मी प्रशासनाला असं सांगेल, साहेब आमच्या संजयनगर असेल, संदेशनगर असेल, लोकसेवा कॉलनी असेल, इकडे त्या ठिकाणी जे मुलं दारू पिऊन व्यसनाधीन होऊन त्या ठिकाणी टोळक्याच्या टोळके बसतात, आपण त्यांचाही बंदोबस्त करावा. हे मी ह्या यांच्या माध्यमातून सांगतोय. कारण काय झालं, मी अनेक वर्षापासून 17-18 वर्षापासून चळवळीमध्ये काम करतोय आणि मी सोबत काम करतो, म्हणून आज ही सगळी पब्लिक माझ्यासोबत आहे. ही काही पैसे देऊन पब्लिक आणलेली नाही, तर ही निस्वार्थ पब्लिक या ठिकाणी आलेली आहे.
आले आता.
म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याला अन्याय होईल, मग कोणत्याही गोष्टीचा असेल, इकडे जर दारूचे अड्डे चालू झाले, इकडे जर दारूचे अड्डे चालू झाले, आम्ही मुकुंदवाडी पोलीस स्टेशन नाही तर सिटी ऑफिसला पण घेराव टाकू. प्रशासनाला असं वाटत असेल बाबा हे हार झाली म्हणून हे सगळे आले, असं काही नाही. प्रशासनाने या गोष्टीला सिरियस घ्यावं. कारण मी या ठिकाणी मी शपथ घेतली होती की आपण सर्व दारूचे अड्डे काय या ठिकाणी हद्दपार करू, पुरे अवैध धंदे ते सर्व हद्दपार करू, आपण या ठिकाणी शपथ घेतली होती. ही शपथ या परत मला सांगतो साहेब, तुमच्या साक्षीने सांगतोय, साहेबांच्या साक्षीने सांगतोय, डिपार्टमेंटच्या साक्षीने सांगतोय. या परबाबत इडून काळात 5 वर्ष येणारे इलेक्शन तर आहेच ना, इडून काळात इथले दारूचे अड्डे सगळे बंद पाहिजे, मला सगळेच बंद. आणि आज आपण आपली ही काय म्हणतात ना ते तिकडे जाऊन जिथं ही जी तुमच्या मनातली जागा निर्माण केली, तुम्ही माझ्यासाठी आलेत ना, याच्यातून माझी जीत झाली. असे आज मला सांगा, एक सामान्य घरातला कार्यकर्ता आमदार घराघरात फिरून पाया पडून किती लाचारी झाली त्याचे एक एक दोन दोन लाख रुपये, 9 कोटी रुपये खर्च केले म्हणताना किती आपल्या विरोधात एक सामान्य कार्यकर्त्याच्या विरोधात आमदार 3 टर्मचा 9 कोटी रुपये खर्च केले त्यांना, तरी त्याच्याकडे एवढे लोक नाहीयेत, तरी त्याच्याकडे एवढे लोक नाहीयेत. काही आपल्या जातीचे गद्दार, यानंतर लक्षात ठेवा.
त्या हरामखोरांना सांगू इच्छितो की आता भाजपचा झेंडा या ठिकाणी चालणार नाही. आज मला सांगा, निवडून नारायण कुच येतो आणि त्याला नोकर घेऊन आपल्या दलाल असतात, म्हणजे किती शोकांतिका आहे.
भाऊ, बाकी सगळा प्रवेश बंद, फक्त वंचितला तिथं बस.
यानंतर या ठिकाणी बाकी सगळे पक्ष आता बंद करायचे आपल्याला.
चालणार नाही, चालणार नाही.
आता फक्त एकच रक्त, भीमाचं रक्त, बाळासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर कोणी दिसलं नाही पाहिजे, फरक नाही पाहिजे.
सतीश बोंगर बाकीचा पंगा रे.
आता 14 एप्रिल येणार आहे. हा, 14 एप्रिल येणार आहे. या ठिकाणचे खासदार येतील, हार टाकतील, त्यांना हार पण बंद.
खाली उभं धर, खाली धर, खाली धर, खाली धर.
यानंतर मी काल तुमच्या सोबत होतो, उद्याही तुमच्या सोबत आहे. अरे भावांनो, मी जनतेच्या मनातला नगरसेवक आहे. यानंतर मी कालही तुमच्या सोबत होतो, आजही तुमच्या सोबत आहे आणि उद्याही तुमच्या सोबत राहणार आहे. यानंतर आपल्याला आणि खरंच माझं मन भरून आलं, तुम्ही सगळ्यांचा मला आशीर्वाद दिलाय, तुम्ही सगळ्यांची एकी दाखवली, माझ्यासोबत ताकदीनं उभं राहिलात, त्याबद्दल खरंच तुमचं सर्वांना मनापासून स्वागत. vanchit_bahujan aghadiचा, vanchit_bahujan aghadiचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खाली बसा, खाली बसा. यानंतर आपल्याला प्रशासन बोलणार आहे, डीसीपी साहेब आपल्याला बोलणार आहेत. एक मिनिट, एक मिनिट. संजयनगर एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, संत सेवालाल महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, माता जिजाईचा, माता सावित्रीबाईचा, माता भीमाईचा, माता रमाईचा, एकूण संघाचा.